आपला फक्त अंधश्रद्धेमुळे मागे राहिलाय. माझ्या देवाला ही चालतंय, माझ्या देवाला ती चालतंय, तुझ्या देवाला ती चालत नाही. अरे त्यामुळे बाबांनो आपला समाज कुठं मागे राहिलाय. प्रत्येकानं म्हणायचं माझा देव मोठा आणि माझं हे केल्याशिवाय चालत नाही. अंधश्रद्धा कमी करा आणि आपला देवा समाज देवा सुसंगतीकडे वळला तर देवा कुठेतरी आपली प्रगती होणार.
हाय बर का.
म्हणून देवा गर्भाशयातली मुलगी आपल्या आईला सांगते, आई ग मला गर्भात मारू नको, नाहीतर मी काय करेन माहितीये का?
काय करे?
आई मी सांगत सांगत जाईन, मला मारू नको तू माझी गवैरीना, मला मारू नको माझी गवैरीना.
अनिल प्लेट अनिल प्लेट लावल्यात वाटतं मोनोकायला.
ए वंशाचा दिवा हा म्हणून मुलग्याच करता संगोपन.
अनिलच्या इथं
गर्भाशयातली मुलगी म्हणते आपल्या आईला, आई ग वंशाचा दिवा म्हणतेस आणि मला पोटात मारतेस, कशालाही पाप करतेस आणि सांगतेस वे मला बहीण पाहिजे, मला भाऊजं पाहिजे, मला नणंद पाहिजे, कशाला पाहिजे तुला, पोटात मारतेस इंजेक्शन करून. आणि म्हणून एक सांगतो या हत्या नको ग करू सदाटून, मला मारू नको तू माझी गवैरीण, मला मारू नको माझी गवैरीण.
होय. काय
तर आप्पा मा या लेक वाचवा अभियानाबरोबर आपला समादेवा गेलाय सगळीकडे. काय सांगायचं बाबांनो, ज्या ज्या धनगरवाड्यात जावं आम्ही आता कार्यक्रम काय पूर्ण महाराष्ट्रावर फिरतोया, जाईल सगळं गेलं. या व्यसनापासून आपला समाज अलिप्त राहिला.
पाहिजे बर का.
म्हणताना बाबांनो व्यसन करू नकोसा. म्हणजे बायकांना दारुड्याला जर दारुड्या म्हणत दारुड्या काय सांगतो या, दारुड्या दारुड्या म्हणू नको, सांगतोय माझा तुला काय कमी
लय राग येतो.
प्लेट आणा, प्लेट प्लेट आणा त्यांच्याकडनं.
मला, बारा एकराचा डाग गेलाय दारूला, बारा एकराचा डाग गेलाय दारूला. म्हणताना बाय बाप हो, दारू सोडा संसार जोडा. आपला समाज खरोखर देवा शत्रू कोण असेल तर व्यसन आहेत. म्हणताना कोणी सुद्धा व्यसन करू नकोसा. म्हणताना आमच्या कमी वयाच्या मंडळाकडून सांगणी कळकळीची मला अशी आहे की पिऊन थोडी थोडी लागली तुला गोडी, पिऊन थोडी थोडी लागली तुला गोडी, सोड दादा सोड दादा दारूचे वडी, सोड दादा सोड.
फिरवा किती गोल फिरवा.